नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचे पालकमंत्री आणि त्यांचे जिल्हे अभ्यासणार आहोत. बघा, कोणत्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री या पदावर कोणते व्यक्ती आहेत हे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्यांचे अभ्यासणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता महाराष्ट्रातील पालकमंत्री हे एक विशिष्ट जिल्ह्यांच्या विकास, प्रशासन आणि नियोजनावर देखरेख करण्यासाठी नियुक्त केलेले कॅबिनेट स्तरीय मंत्री असतात. ते जिल्हा ते जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष म्हणून काय करतात तर काम करताना आपल्याला पाहायला मिळतात. चला तर मग आपण बघू की कोणत्या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत ते अभ्यास अभ्यासायला सुरुवात करू. बघा, आता देवेंद्र फडणवीस हे पालकमंत्री आपल्याला गडचिरोली जिल्ह्याचे सांगता येतात. एकनाथ शिंदे हे पालकमंत्री ठाणे जिल्ह्याचे आहेत. मुंबई मुंबई शहराचे सुद्धा आपल्याला एकनाथ शिंदे हे पालकमंत्री असलेलं सांगता येते. आता अजित पवार हे कोणकोणत्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते बघा, पुणे आणि बीड जिल्ह्याचे होते, पण त्यांच्या निधनामुळे आता तिथले पद काय आहे तर रिक्त असलेले आपल्याला सांगता येतं. पुढचा प्रश्न पुढे बघा, आता नागपूर आणि अमरावती जिल्ह्याचे चंद्रशेखर बावनकुळे हे आपल्याला पालकमंत्री असलेलं पाहायला मिळते. वाशिम जिल्ह्याचे हसन मुश्रीफ हे आपल्याला पाहायला मिळतात व्यक्ती. राधाकृष्ण विखे पाटील हे अहिल्यानगरचे पालकमंत्री असलेलं आपल्याला सांगता येतं. सांगली जिल्ह्याचे बघा चंद्रकांत पाटील असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आता नाशिक जिल्ह्याचे बघा गिरीश महाजन हे नाशिक जिल्ह्याचे आहेत. गणेश नाईक हे पालघर या जिल्ह्याचे आपल्याला पालकमंत्री सांगता येतात. तर जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत तर गुलाबराव पाटील हे जळगाव जिल्ह्याचे सांगता येतात. संजय राठोड हे यवतमाळ जिल्ह्याचे आहेत. ॲडव्होकेट आशिष शेलार हे मुंबई उपनगर इथले आपल्याला पालकमंत्री असलेलं सांगता येतं. आता रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत तर उदय सामंत हे रत्नागिरी जिल्ह्याचे आहेत. धुळे इथले कोण आहेत तर जयकुमार रावल हे धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. पंकजा मुंडे ह्या कुठल्या पालकमंत्री आहेत तर जालना जिल्ह्याचे आपल्याला पंकजा मुंडे सांगता येते. नांदेड इथल्या कोण आहे तर अतुल सावे हे नांदेड इथले आपल्याला पालकमंत्री सांगता येतात. चंद्रपूर इथले अशोक उईके आपल्याला सांगता येतात. सातारा जिल्ह्यातील पालकमंत्री बघा शंभूराज देसाई हे सातारा जिल्ह्यातील आहेत. रायगड इथल्या कोण आहे तर अदिती तटकरे हे आपल्याला रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री सांगता येतात. लातूर जिल्ह्यातील लातूरचे कोण आहेत तर बघा शिवेंद्र सिंग भोसले हे आपल्याला लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री सांगता येतात. नंदुरबार इथलं रिक्त आहे पद. सोलापूर जिल्ह्याचे आपल्याला जयकुमार गोरे हे पाहायला मिळतात.
हिंगोली इथले नरहरी झिरवाळ हे सांगता येतात. भंडारा जिल्ह्यातील पंकज भोईरे हे आपल्याला सांगता येतात. धाराशिव इथले पालकमंत्री कोण आहेत? प्रताप सरनाईक आहेत. भंडारा जिल्ह्यातील पंकज भोईरे आत्ताच आपण बघितलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर इथले संजय शिरसाट हे आपल्याला पालकमंत्री या पदावर पाहायला मिळतात. बुलढाणा येथील बघा मकरंद जाधव पाटील हे बुलढाणा जिल्ह्याचे काय आहेत तर पालकमंत्री आहेत. सिंधुदुर्ग इथले नितेश राणे असलेलं आपल्याला सांगता येतं. कोल्हापूरचे प्रकाश आबिटकर हे आहेत बघा. अकोला इथले कोण आहेत तर आकाश फुंडकर हे आपल्याला अकोला जिल्ह्याचे सांगता येतात. वर्धा इथले कोण आहेत तर डॉक्टर पंकज भोईरे हे वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री आपल्याला पाहायला मिळतात. गोंदिया इथले इंद्रजित नाईक हे सांगता येतात. परभणी इथल्या कोण आहेत बघा तर मेघना बोर्डीकर हे परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री असलेलं आपल्याला सांगता येतं. आता संपूर्ण बघा, संपूर्ण एकाच व्हिडिओमध्ये गडचिरोली इथले देवेंद्र फडणवीस आहेत, ठाणे इथले एकनाथ शिंदे आहेत, मुंबई शहर इथले मुंबई शहर सॉरी मुंबई शहर इथले एकनाथ शिंदे आपल्याला पाहायला मिळतात. आता पुणे आणि बीड इथले काय होते, अजित पवार होते, पण त्यांचं निधन झालं त्यामुळे इथले पद आपल्याला रिक्त असलेले पाहायला मिळतात सध्या तरी. नागपूर इथले कोण होते? चंद्रशेखर बावनकुळे. अमरावती येथील चंद्रशेखर बावनकुळे सांगता येतं. अहिल्यानगर इथले राधाकृष्ण विखे पाटील. हसन मुश्रीफ हे वाशिम जिल्ह्याचे आपल्याला पालकमंत्री सांगता येतात. सांगली इथले चंद्रकांत पाटील पालकमंत्री होते. नाशिक इथले गिरीश महाजन सांगता येतात. गणेश नाईक हे पालघरचे होते बघा पालकमंत्री. गुलाबराव पाटील हे जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री सांगता येतात. यवतमाळ येथील संजय राठोड हे पालकमंत्री सांगता येतात. मुंबई उपनगर इथले ॲडव्होकेट आशिष शेलार हे आपल्याला पालकमंत्री या पदावर पाहायला मिळतात. उदय सामंत हे रत्नागिरी इथले होते. जयकुमार रावत धुळे इथले आणि जालना जिल्ह्याचे आपल्याला पंकजा मुंडे सांगता येतात पालकमंत्री या पदावर. नांदेड इथले कोण होते बघा, अतुल सावे नांदेड इथले सांगता येतात. चंद्रपूर इथले अशोक उईके सांगता येतात. सातारा इथले शंभूराज देसाई, रायगड इथले आदिती तटकरे. लातूर जिल्ह्याच्या कोण होत्या बघा तर शिवेंद्र सिंग भोसले लातूर जिल्ह्याचे आपल्याला सांगता येतात. नंदुरबार इथलं सध्या पद रिक्त आहे. सोलापूर जिल्ह्याचे जयकुमार गोरे, हिंगोली इथले नरहरी झिरवाळ, भंडारा जिल्ह्याचे पंकज भोईरे हे आपल्याला पालकमंत्री या पदावर पाहायला मिळतात. छत्रपती संभाजीनगर संजय शिरसाट, धाराशिव इथले प्रताप सरनाईक, बुलढाणा इथले बघा मकरंद जाधव पाटील आपल्याला पालकमंत्री या पदावर असलेलं पाहायला मिळतं. सिंधुदुर्ग येथील नितेश राणे आहेत. अकोला जिल्ह्याचे बघा आकाश फुंडकर हे आपल्याला पाहायला मिळतात. गोंदिया जिल्ह्याचे इंद्रजित नाईक हे आपल्याला सांगता येतात. कोल्हापूर जिल्ह्याचे कोण होते तर प्रकाश आबिटकर हे पालकमंत्री या पदावर आपल्याला सांगता येतात. वर्धा जिल्ह्याचे डॉक्टर पंकज भोईरे आहेत. परभणीचे कोण आहेत तर मेघना बोर्डीकर हे आपल्याला पालकमंत्री या पदावर पाहायला मिळतात. तर अशा प्रकारे तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील पालकमंत्री अभ्यासून कसं वाटलं ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.